गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
आज होता विसर्जनाचा दिवस, त्यामुळे पहिले घरातली आरती केली आणि त्यानंतर मुलांना म्हटलं तुम्ही पण आरती करा. आणि मग आरती झाल्यानंतर आम्ही गणपती बाप्पा समोर एक शेवटचा फोटो घेतला, कारण आता बाप्पा जाणार होते त्यांच्या गावाला, म्हणजेच विसर्जन होणार होतो. त्यानंतर मग आरती झाल्यानंतर आम्ही गर्जना केली. गर्जना झाल्यानंतर सर्वांना आरती वगैरे दिली. आरती दिल्यानंतर प्रसाद वाटप पण केले. प्रसाद वाटल्यानंतर मग म्हटलं आता चला आपल्याला जायचं आहे गणपती बाप्पा घेऊन. मग गणपती बाप्पाला पिढ्यावरून उचलून घेतले. गर्जना पण चालूच होत्या माझ्या गणपती बाप्पा मोरयाच्या. आणि त्यानंतर मग पुढे आम्ही गर्जना देत देत असे विसर्जन करण्यासाठी गणपती बाप्पाला घेऊन गेलो.
रे बाप्पा मोरया रे.
तीन चार. गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती
वस्तीवरले सर्वच गणपती आम्ही रांगेत घेऊन चाललो होतो आणि गर्जना पण देत होतो गणपती बाप्पा मोरयाच्या.
जय जयकार. गणपतीचा जय जयकार. दोन तीन चार.
जाधव वस्तीचे सर्व गणपती एका रांगेत ठेवण्यात आले आणि पुष्प गुच्छ असं पुष्पवर्षाव करण्यात आला. आणि त्यानंतर मग आरती करण्यात आली. सर्वांनी समोर उभे राहून सर्वांची एकत्र आरती करण्यात आली. खूप छान पद्धतीने अशी आरती करण्यात आली.
सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाप्पा विसर्जन होणार म्हणून चिल्लर पार्टी जरा नाराज झाली होती. मग गर्जना पण देत होती गणपती बाप्पा मोरया, मोठमोठ्याने गर्जना असं देत होती.
मोरया.
आमचा सहा महिन्याचा भाचा होता, तो तो या गर्जना पाहून रडायच लागला, कारण खूप मोठा आवाज होता. मग आमचा मोरया मित्रमंडळ जाधव वस्तीचा राजा या गणपती बाप्पाचे पहिले विसर्जन करण्यात आले. त्यानंतर मग एकाहून एक असे विसर्जन करण्यात आले आणि मग आरवला पण विसर्जन करण्याचा योग आला, कारण मामाने दोन गणपती बसवले होते, त्यामुळे मामाचा एक गणपती आमच्या आरवला विसर्जन करायला होता आणि त्याला ते करण्यात आले. तुम्ही पाहू शकता आता आमचा आरव कशा विसर्जन करते. आता मामा विसर्जन करेन, त्यानंतर आमचा आरव विसर्जन करेन गणपती बाप्पा.
तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया मोरया लवकर या.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया. हा मस्त गेला, सरळ सरळ गेला.
गणपतीचे विसर्जन खूप योग्य पद्धतीने करण्यात आले. तुम्ही पाहू शकता खाली जातोय गणपती बाप्पा, तरी पण हा सरळच गणपती बाप्पा गेलेला आहे.
पुढच्या
आरवला पण बाप्पा विसर्जन करायला मिळालं, त्यामुळं आरवला खूप बरं वाटलं आणि त्याला तो करत होता. त्याला मामाने धरून ठेवलं होतं, त्याला पोहता येते पण थोडा घाबरत असल्यामुळे तरी पण त्याला वाटलं नको, त्यामुळे त्याने तिथे मामाने त्याला धरलेलं आहे. आणि आता बाप्पा बघ, आरव आरवनी पण गणपती बाप्पाला असं सरळ सोडले आहे. तुम्ही पाहू शकता की कसा गेलाय बाप्पा, सरळ गेलेला आहे.
गणपती बाप्पा.
सगळ्यांनी बाप्पा विसर्जन केले होते, आता राहिलं होतं तो मीच. मग मी पण मोठ्या गर्जना देत बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी बाप्पांना घेऊन गेलो विहिरीमध्ये. शेवटचा निरोप देताना खूप असं भरून आलं होतं, पण आता बाप्पाला विसर्जन करायचं म्हटल्यानंतर विसर्जन करावं तर लागणारच होतं.
गणपतीचा जय जयकार. मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. मोरया. मोरया. लवकर या.
गणपती
गणपतीचा जय जयकार.
पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या.
गणपती बाप्पा
मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
बाप्पाचं विसर्जन असं योग्य पद्धतीने करण्यात आलं आणि बाप्पांना मग शेवटचा निरोप देऊन आम्ही घरी परतलो. शेवटचा नमस्कार केला बाप्पाला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.